तर आता मी आणि रोहित निघालोय, तुम्हाला माझ्या पूर्ण गावाचा दर्शन घडवतो. आता माझ्या गावात जो रस्ता एंटर करतो तो रस्ता कसा जॉईंट झाला आहे माझ्या आजोळाला आणि रत्नागिरीच्या दिशेने, ते आता बघा दाखवतोय मी. पूर्ण स्ट्रेट रोड आहे. पण ते दाखवायचं कारण असं की तुम्हाला समजून येईल आम्ही जे बोलतोय डोंबिवली ठाकुर्ली आणि मस्जिद आणि सी एस टी जसं लागून लागून आहे तसंच सेम लागून आहे. तो रस्ता आला, हा स्ट्रेट रोड आहे. आणि हे आमच्या गावचं जो विद्युत केंद्र बोलतात ते विद्युत केंद्र आहे आमच्या गावचं. काही आम्ही लाईट वगैरे गेलो तर आम्ही इथेच एन्क्वायरी करतो. हा त्याचा फ्रंट आहे आणि आपलं हे गाव रसलोकर. हे बघ, हे लेफ्टला गेलं इकडून तर रत्नागिरीच्या दिशेने आणि राईटला गेलं की माझ्या आजोळी, म्हणजे एवढा जवळचा रोड आहे. हे बघा, हे मागे तुम्ही बघाल तर रत्नागिरीचा मार्ग आणि हा जो मार्ग आहे हा माझ्या आजोळच्या दिशेने आहे. आणि अवघ्या गाडीने अवघ्या पाच मिनिटावर आहे, अवघ्या पाच मिनिटावर जे आहे ते माझं आजोळ आहे. आणि मी रोहितला मगाशी बोलत होतो की रोहित आम्ही लहान होतो, हा आता लाल डब्बा बघा, हे एक दृश्य असतं जे आता सध्या आपण सगळे गाडी घेतल्यानंतर विसरत चाललोय.
लाल डबा.
यंग जनरेशन म्हणा किंवा सगळेच जण गाडीची सवय झाली आहे स्वतःच्या ओन व्हेकलची. ही आता गाडी <laughs> तेच सांगत होतो की हा जो तुम्ही भाग बघताय आजूबाजूचा, इथे माझ्या आजोबांच्या ह्या अर्ध्या जमिनी आहे, त्याच्यामध्ये जमिनी इन the sense त्या जांभीची झाडं किंवा ती जागा आहे ती आमची आहे. आणि आम्ही लहान होतो तेव्हा इथे ना दगड फोडायचे, तेव्हा अशी आधुनिक पद्धत नव्हती. तेव्हा तो वायरचा जो टाइम बॉम्ब होता तेच आता मी रोहितला सांगत होतो. हे बघा, हे जे दिसतंय तुम्हाला आजूबाजूला, इथे तेव्हा चिरे फोडायचे. तर चिरे कसे फोडायचे बघा, हे जे असे बारीक बारीक चिरे चिरे तेव्हा फोडायचे, तेव्हा तो बॉम्ब लावायचे. आणि आम्हाला जर ह्या वाटेवरून जायचं असायचं तर मग आम्हाला पुढे ते थांबवायचे, नाही मागे थांबवायचे की पुढे तो चिरे फोडायचा प्रकार चालू आहे तर तुम्ही इथे थांबा. तर कदाचित रोहितने नसेल बघितलं, पण मी आणि माझ्या भावाने बघितलंय. तर तो हेच रोड आहेत ते असे, जेव्हा चिरे फोडायचे आम्ही आजोळात यायचो तेव्हा ह्याच रस्त्यांवर. आणि आत्ता सध्याच कदाचित माझ्या माहितीनुसार तर एक सात आठ वर्षापूर्वी गावालाच लागून म्हणजे गावामध्येच मंदिर झालंय, साईचं साईबाबांचं मंदिर झालंय. इथे ते जवळच आहे, नियर बायच आहे. म्हणजे माझ्या गावातून निघाल्यावर त्या रोडलाच आहे. आपण ज्या माझ्या मामाच्या गावी जातो त्या रोडलाच आहे. सुंदर मंदिर आहे ते. आधी तिथे काहीच नव्हतं आणि आता मी दाखवतो, मी काही गोष्टी तुम्हाला दाखवतो. बघा, हे आंब्याचे झाड आणि ह्याच्या पुढचं अजून एक झाड, ते जे आहे हे बघा, हा हे आतलं, हा हे जे आहे ते माझ्या आजोबांचं आहे. आणि त्यालाच लागून, त्याच रस्ता लागून बघा श्री साईबाबा मंदिर.
हा बघा, हे साईबाबा मंदिर आता नवीन आपल्या गावामध्ये झालेलं आहे. आणि आता आपण बेनीमध्ये एंटर केले, म्हणजे माझ्या आजोळी एंटर केले. बघा शून्य किलोमीटर. तर खूप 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 मस्त वाटतं इथे आल्यावर ना, मी वेगळाच हॅप्पी असतो.
इथून एक ते इथून जाऊया.
इथून एक हा इथून एक तुम्हाला दाखवतो मी. इथे ना, इथे आधी एक भजीवाला बसायचा आहे बघा इथे, आम्ही लहान होतो तेव्हा, आणि यायचोच यायचो आम्ही ती भजी खायला. ते आता काही कारणामुळे नाही बसत किंवा काय असेल ते आता मला त्याच्यावर नीट अपडेट माहिती नाही आहे. आणि आम्ही ज्या दुकानावर यायचो ना, बापरे किती रस्ता खराब झाला. आता मी कमीत कमी ते ना सात ते आठ वर्षानंतर माझ्या आजोळी येतोय, कारण मी गावीच तेवढ्या वर्षानंतर येतोय. यायचो कामापुरताने निघून जायचो. बघा इकडे ना केस कापतात, केस ते दाखवले ते तुम्हाला केस कापायला आम्ही यायचो लहानपणी भाऊ भाऊ केस वगैरे कापायला. वाव, म्हणजे तुम्हाला मी शब्दात नाही सांगू शकत आता, असे फिलिंग होते ना, अशी मजा येते ना एकदम हे बघितल्यावर सगळं. हा काय वास येतोय, काय वास येतोय, खूप भारी खूप भारी. बघा तुम्ही हा व्ह्यू फक्त एन्जॉय करा आणि मला सांगा की मी असं का बोलतोय. बघा खूप भारी. हे बघा आता आम्हाला दिसतंय नवीन मंदिर बांधलंय. पण आम्ही पण आता आलोय किती महिन्यानंतर, किती वर्षानंतर, किती वर्षानंतर आलोय तर आम्हाला.
किती वर्षानंतर आलोय.
आणि अजून एक तुम्हाला एक मस्त दाखवतो जागा, पण कदाचित आता आम्ही उतरू नाही शकणार तिथे. आम्ही जेव्हा पण भाऊ भाऊ यायचो ना सगळे, बघा हेच ते दुकान, इथे दुकान होतं. हा इथे खाली दुकान होतं, तुम्हाला दाखवायला नाही भेटलं. इथून त्याचा एंट्रन्स होता खाली, आणि त्या दुकानावर सगळं भेटायचं, ए टू झेड वस्तू. आणि सगळे गावातले मिळून आम्ही यायचो त्या दुकानावर घ्यायला, खूप गोष्टी घ्यायला यायचो. आणि कमीत कमी एक दीड तास जायचो आमचा मस्तपैकी. इथे नमन वगैरे होतात. मी जे आता तुम्हाला दाखवलं ना तो स्टेज आहे, ते देऊळ नाही, आता मला आठवलं. इथे नमन, नमन म्हणजे जे कोकणातले माझे व्ह्युअर्स आहेत बघणारे, त्यांना हा शब्द समजत असेल नमन म्हणजे काय तो.
कोकणातलं नाटक,
हा कोकणातल्यांना समजत असेल ना, हा कोकणातलं नाटक, इन शॉर्ट ते कोकणातलं नाटक.
कोकणातलं नाटक
आणि त्याचा पण तसाच प्रकार असतो.
ते आज दाखवू, आज आम्ही जाणार
आज दाखवू, आज आम्ही एका नमन तिथे माझ्या गावी जाणार आहे, तर आम्ही मी दाखवतो आजचा जो तुम्हाला प्रकार असतो.
खर्चाचं. हा हा
एक ते ते दोन अंकी तीन अंकी असाच त्याचा जो असतो, जे नमन चालू करताना इंट्रोड्यूस केलं जातं दोन अंकी नमन. तर त्याच्यामुळे तुम्ही समजून हा ही देखील नाटकाचाच भाग आहे. आणि आमच्या काकाची जी होती ही काजूची फॅक्टरी होती, पण आता ते गावी जातात, सॉरी मुंबईला असतात, त्याच्यामुळे ती आता बंद झाली. आणि आता हे बेनीमध्ये एंटर, हे बेनी गाव बघा, हे माझ्या आजोळामध्ये एंटर, सरळ राईट.
समोर नदी
आता ती नदी तुम्हाला लांब दिसते ती, आणि ही देखील आमची आठवण, हे घर आहे आमच्या इथला सरपंचाचं. आणि इथे आम्ही नेहमी कोकम सरबत, पेप्सी वगैरे घ्यायला येतो या काकींकडे.
बेस्ट म्हणजे लस्सी पेप्सी बेस्ट.
आधी वर जाऊया ना, वर जाऊया ना आधी.
हा आधी वर जाऊया मग भाटल्यात खाली येऊया. हा बघा इथून खाली जो रोड गेलाय हा हा माझ्या आजोळच्या घराकडे गेलाय. हा आता रोड मी तुम्हाला दाखवतो कुठे जातो, हा देखील तुम्ही बघा.
ठीक आहे रे.
बघा कुसुमेवाडी, मी तुला बोललो ना तिकडून यायचा, हा रोड जॉईंट आहे.
हा
मी तुम्हाला दाखवलं असतं, आता आम्ही ते मिस केलं. मिस म्हणजे आम्हाला हा या रोड तुम्हाला दाखवायचा होता, एक्सप्लोअर करायचा होता, म्हणून आम्ही त्या दिशेने नाही गेलो. बघा डीप डाऊन हे जंगल. आता जसं मी बोलतो माझ्या गावामध्ये जसं वाघ आणि रानडुक्कर येतात तसं माझ्या आजोळी इकडून येतात. हे बघा हे ही जुनी जागा म्हणजे आमचं अख्खं काजूचं शेत आहे. काजूचं शेत तुम्ही बघाल तर ते अर्धे डोंगर काजूचे जे माझ्या आजो आजी आजोबांनी हे केले होते. हे बस थांबा. हे बघा ही शाळा, ही शाळा. ओके मग आपण आलो. ही शाळा म्हणजे हे मागे राहिलं काय आपल्या हे भाटलं.
काय मंदिर?
ही शाळा ही हा भाटलं खालून दिसेल तुम्हाला, तिथे मी जाऊन दाखवतो आतमध्ये.
हा वाटलं वाटलं खालून
ही शाळा काय सरळ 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 बघूया आपण, चुकलं तर रिटर्न येऊया.
इथून लेफ्ट आहे का समोर सरळ आहे? वाटतं सरळ आहे. ते
कदाचित मला लेफ्ट पण वाटतंय कारण लेफ्टलाच ती नदी आहे.
नाही, लेफ्टला वाटतं तो खालचा रस्ता जातो तो. ओके.
ठीक आहे, आम्ही पण एक्सप्लोरच करतोय, आम्ही पण शोधतोच आहे, कारण आम्ही by road bike first टाइमच येतोय ना, आम्ही कारने येतो नेहमी, तर त्याच्यामुळे बाय रोड बाईक आम्ही पण फर्स्ट टाइमच येतोय.
नाही खूप bike. हा, आम्ही कारने येतो.
आणि माझ्या अंदाजानुसार कदाचित हाच रोड असावा. तुम्हाला जमलं तर आमचा पर्या दाखवतो, जिथे पर्या बोलतात नाही ना आता नाहीये.
पर्याय नाही, पर्याय खूप जाते आता नाही जायचं एवढं अंधार पडला.
हा अंधार दिसेल. आणि तर आत्ताच मावशीला आम्ही फोन करून सांगितला की आम्ही गाव म्हणजे आलोय आजोळामध्ये, म्हणजे मग मावशीचं गाव. तर मावशी तेच बोलते की मी तुम्हाला बोललो ना दाखवतो मी तुम्हाला आमची जमीन जी म्हणजे जी काजूची लागवड आहे त्याच काजूच्या लागवडीच्या बाजूला कापा फणस आहे. तर आता मावशी तेच बोलते की तो कापा फणस पिकला जर असेल तर तुम्ही तो काढून आणा, कारण असं पण गुरं नाही तर गावातील इतर व्यक्ती जे आहेत तर तो तोडून नेणार फणस. मग त्याच्यामुळे आता तो आम्ही आणतोय, तोडायला चाललोय तो. आणि त्या बघा तुम्हाला दाखवायचा एवढा योगायोग जुळून आला की घरच्यांनीच तिथे आत पाठवलं त्या रस्त्याला की जा तिथले फणस काढून घेऊन या. तुम्हाला आखी ती काजूची बाग म्हणजे आम्ही त्या काजूच्या बागेतूनच आता जंगलातून जाणार खाली. आणि पूर्ण शेतमळा म्हणजे तुम्ही कमीत कमी विचार करू शकता की एक दोनशे तीनशे मीटरचा आहे तो, लांबच्या लांब असा भाताचा शेतमळा आहे, तो दाखवतो तुम्हाला. आणि त्याच्यात आमची विहीर पण आहे, म्हणजे पाडलेली पण पाणी तर काही लागलं नाही, काही वर्षानंतर आटली ती. ती विहीर दाखवतो मी तुम्हाला.
आता आम्ही पोचलोय. त्या जागेचं नाव जे आहे ना ते भाटला आहे, म्हणजे आम्ही त्याला भाटल्यात जायचं आहे बोलतो, भाटल्यात. ते काय स्पेसिफिक त्याचं रिझन आहे त्या शब्दाला ते मला पण नाही माहिती, कारण आम्ही कधी विचारलं नाही एवढं घरच्यांना. पण ते सारखे तेच बोलायचे की भाटल्यात आपली शेती आहे, भाटला आहे आपला, भाटला आपला आहे. कुंपण वगैरे केलं आहे कदाचित, कारण आम्ही जेव्हा इथून आतमध्ये हे काय बरोबर, हे बघा हा एंट्री, हा चालू झाला भाटला.
इथून आतमध्ये ही आपली जागा आहे.
हा ही आता अशी सगळी आपली जागा आहे पुढपर्यंत. ही नाही आहे, दोन चार मळ्या आपल्या नाही आहेत. काय बोलतो मग जाणार कसं आतमध्ये? आपला हिरवा आपलं जे आहे ना हे बघा, हे जे सगळं आहे ना,
अरे आपल्या जागेवर लावलंय मग.
हा हा मग तुम्हाला समजलं, पण आत एंटर कसं करणार मग या हिरव्या ह्याच्यातून? आपला भाटला इकडे ना, आपण जे चालतोय ना ही नाही आमची जागा, ही खालची जी लोक आहेत त्यांची जागा आहे. आणि हा आंबा आणि त्याच्या आतला परिसर जेवढा आहे काजूचा तो सगळा आमचा आहे. तर आता एंट्री आहे वाटतं तिकडून कदाचित. रोहित आणि मी शोधतो ती एंट्री आता. आणि आमचेच मामा आहेत, त्यांनी आमच्या शेतीवर जे म्हणजे शेतीवर म्हणजे आमच्या जी शेत जमीन होती त्याच्यावर अशी विविध प्रकारची जी आहेत ती झाडं लावलेली आहेत. आणि झाडांमध्ये केळी आणि छोट मोठी इतर फळं झाडं आहेत. ही बघा केळीची तुम्हाला बाग दाखवतो. ही बघा ही केळीची बाग लावली अशी. आणि त्याच्या व्यतिरिक्त पण आत कसले अजून असतील झाडं तर ती तुम्हाला मी दाखवतो. थांबा, आता आम्ही आमच्या फणसाजवळ चाललो आणि ही आमची जांब, हा स्पेशल म्हणजे ही आमची जांब, हिचं बी एवढं मोठं होतं ना, एवढं मोठं की अक्षरशः जी जी लोकं यायची ती विचारायची की कुठून आणलात हे बी, एवढं मोठं होतं.
हम्म, हे ना ही ना
हां हां आणि हा जो आहे हा आमचा फणस आहे, कापा फणस आहे.
कोणता धरलाय
तिच्यावर ठोकून बघावं लागणार,
बघ तर.
पण जायचं कसं आतमध्ये? हा बघा हा फणस, कापा फणस आमच्या बाबांनी लावलाय, म्हणजे माझ्या आजोबांनी. आमच्या आजोबांचा हा कापा फणस आहे आणि दरवर्षी भरलेला असतो. बघा तुम्ही, हा कापा फणस आहे वर वरपर्यंत, म्हणजे ह्याचा ह्याचा तोड नाही आहे. ह्या झाडाला आहे ना फळ दरवर्षी धरतं. आता मी आणि रोहित चेक करतोय की हा पिकला आहे का. वा हा पिकला आहे बघा, हा पिकला. आता असं मारून बघितलं ना तुम्हाला दाखवतो.
हा पिकला नाही, असा आहे ना डब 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 असा वेगळा आवाज आला पाहिजे एकदम, असा जसा ढोलकीचा आवाज येतो ना तसा हा एकदम कडक आवाज येतोय. तुम्हाला हात नाही पोचणार. हा हा पिकलेला आहे, मला सरळ सरळ दिसतोय.
छोटा मोठा
हा हा पिवळसर झालाय तो, त्याच्यामुळे बघ जरा तुझा हात पुरतो काय आणि हे करतो. हा त्याच्यावर थोडंसं असं ठोकून दाखव. जर तो गोल फिरून आत पडला ना तर बघा ना कुंपण घातलंय त्याच्यामुळे. आहे आमचीच जागा, पण आम्ही मामांना दिली आहे आमच्या इथल्या.
एंट्री वाटतं तिथून आपल्या वाडीतून आहे.
आपल्या हा आमच्या वाडीतून आहे, आमच्या घराच्या दिशेने एंट्री आहे.
चल मग तिकडून.
आम्ही तिकडूनच चल तर आम्ही आमच्या वाडीत गाडी टाकतो आणि तुम्हाला तो रोड दाखवतो. तिथे पण आठवणी आहेत खूप. तिथे ते एक असं झाड आहे का त्याची तुम्हाला स्पेशालिटी तिकडेच जाऊन दाखवतो. तुम्ही फक्त बघत राहा, एन्जॉय करा. कोकणातले त्यांना तर हा अनुभव असेलच. आणि खूप लोक मिस करतात. मला मागच्या व्लॉगमध्ये एक दोन लोकांनी कमेंट केला होता की आमचं पण गाव आहे राजापूर रत्नागिरीमध्ये, पण काही कारणामुळे आता येत नाही, पण तुझे व्लॉग बघून आम्हाला बरं वाटतं. तर असा माझ्या व्ह्युअरसाठी माझा नेहमी प्रयत्न राहील की मी जिथे जाईन कोकणामध्ये किंवा स्वतःचं गाव तर नेहमी दाखवतच राहीन, पण मी दाखवत राहीन माझा आजोळ आणि माझं स्वतःचं गाव हे तुम्हाला दा म्हणजे दिसायला, तुम्हाला दाखवायला मला नेहमीच मजा येईल. आता मी तुम्हाला दाखवतो तो रोड जिथून एंट्री वेगळी आहे आणि तिथे पण एक दृश्य वेगळं आहे, ते पण दाखवतो. आम्ही तिथे क्रिकेट खेळायचो, त्या क्रिकेट खेळायच्या जागा सगळं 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 दाखवतो. बालपण जेवढं घालवलं आहे ना आम्ही मागचे पंचवीस वर्ष, ते सगळं दाखवतो तुम्हाला. आणि इथे ना इकडे माझी आजी, आता मला आठवण येते, मला कसं तरी वाटतं तिचं नाव काढून. हां, आता आम्हाला ना घेऊन यायची आणि आंबे म्हणा, म्हणजे तिची एवढी ह्या गावात ओळख होती ना, कारण ती आऊत वळायची. एक मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे, तर एवढा रिस्पेक्ट होता ना, एवढा रिस्पेक्ट, एवढा रिस्पेक्ट बाकी कोणालाच नाही घरात, तेवढा रिस्पेक्ट त्या व्यक्तीला होता. म्हणजे नुसतं इथे पाऊल ठेवलं ना तरी खूप वेगळंच असं वाटायचं. हे बघा, हा जो वरचा भाग दिसतोय ना, हा रोड, या रोडचा आता त्या पलीकडे आम्ही गेलो होतो आणि रोडचा आता हा भाग, हा सगळा भाग आहे ना, हा सगळा डोंगर अर्धा हा माझ्या आजी आणि आजोबांचा. आतमध्ये सगळी सगळीच्या सगळी काजूची झाडं आहेत, जांभीची झाडं आहेत, त्याच्या व्यतिरिक्त एकही झाड नाही आहे. आणि कमीत कमीत एका वेळी आम्ही गेलो तर दहा ते पंधरा किलो एका व्हिजिटला यायचे. एवढी मोठी बाग आहे ती, एवढी मोठी बाग आतपर्यंत.
खूप मोठी आहे ती बाग, ती आता दाखवता येणार नाही कारण जंगल आहे. आणि आता आतमध्ये खूप वर्षानंतर आलोय, तो लोकांनी कुंपण घातलंय आपल्या सोयीसाठी. बघा असे कुंपण घातले, तर अशा कुंपणामध्ये न विचारता जाणं म्हणजे वेगळी गोष्ट आहे.
चुकीचं आहे.
हा बघा चुकीचं आहे. आता हे आपण आपल्या बौद्धवाडीच्या दिशेने चाललोय. आता इकडे आपण गेलो होतो आधी, आता ह्या दिशेने आपण खाली बौद्धवाडीत चाललोय. तर आता आपण बौद्धवाडीत जाऊ आणि जाऊ म्हणजे आपलीच वाडी आहे. आणि त्याच्या पुढे जी जागा आहे त्या जागेला आपल्याला जाण्यासाठी हा रोडच घ्यावा लागतो, ह्याच्या व्यतिरिक्त रोड नाही आहे. त्याच्यामुळे ही अशी चढण आहे, पूर्ण चढण आहे बघा. म्हणजे आता उतरण आहे पण येताना चढण आहे. आम्ही लहानपणी फक्त ती एक रुपयाची पेप्सी खायला, मी तुम्हाला दाखवलं तो ते घर दाखवलं ते सरपंचांचं, ती एक रुपयाची पेप्सी खायला आम्ही सगळी भावंड एवढी अशी चढ चढून यायचो वरती. म्हणजे ते बालपण वेगळंच होतं. आता फक्त आठवणी आहेत, बाकी असं काही तसा प्रकार परत करू नाही शकत. कारण सांगायला असं दुःख होतंय की त्याच विचारांनी आता दुकान बंद केलंय. आम्ही आलो तर त्या दिवशी तशा आमच्या आठवणींना उजाळा द्यायला आम्ही पेप्सी मागितली त्यांच्याकडे, पण पेप्सीच नाही भेटली आम्हाला. काही हरकत नाही, गोष्टी वेळ सगळं बदललंय, ते एक्सेप्ट करून चालायला लागेल आपल्याला आता. आम्ही तुम्हाला दाखवलं बघा माझं घर, म्हणजे माझ्या आजोळचं घर, माझंच घर आहे, अक्का नाही बोलतो मी. बस हे घर. आणि हा काय झालं, एम एच झिरो टू कोणतरी आलं मुंबईवरून. हम्म. आणि बुद्ध विहार बघा, इथे आम्ही दर गुरुवारी बुद्ध वंदना घ्यायचो आधी. चला चला आता दाखवतो की भाटल्यात जायला रस्ता कुठून आहे. हे आपलं घर आणि घराच्या बरोबर डाव्या हाताने भाटल्यात जायचं. भाटल्यात म्हणजे स्वतःच्या शेतात जायचं, भात शेतात. आणि मी तुम्हाला बोललो की मी तुम्हाला दाखवतो वेगळे पण काय आहे. तर हा तो आंबा आहे, आंबा कुठे आहे? आंबा आहे ना बघा, जंगलचा जंगल झालंय, खूप जंगल झालंय. म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा एवढं जंगल नव्हतं.
साफसफाई होती.
हा साफसफाई होती, एवढं जंगल अचानक कसं झालं मी विचार करतोय. आणि ह्या आंब्याखाली आम्ही लाईट गेली ना गावी का आम्ही येऊन बसायचो ह्या आंब्याखाली, आणि एवढी हवा चालायची ना की अक्षरशः आम्ही चटई टाकून एक एक दोन दोन फॅमिली मुंबईच्या पूर्ण झोपायच्या आणि आराम करायचे एक एक तास मस्तपैकी. काही जीव वगैरे काही म्हणजे असं कोणाचं टेन्शन नव्हतं, कारण आजूबाजूचा परिसर खूप असा एकदम स्वच्छ होता. मी बोललो ना खूप वर्षानंतर आलोय. प्रत्येक लोकांनी आपल्या जागेवर अशी वय किंवा बांधावर पूर्णतः सिक्युरिटीच लावून ठेवली आहे, वेगळंच आहे.
हे बघा, हा असा रस्ता आम्ही जायचो सगळेजण, रोहित वगैरे आम्ही ह्याच रस्त्याने सगळे. रस्ता तसाच आहे, रस्त्यामध्ये काहीच बदल बदल झालेला नाही आहे, रस्ता डिकटो तसा आहे. हां, फक्त बदल झाला आहे तर ही झाडं लावली आहेत कोणीतरी, आधी पण होती काय, मग कदाचित ती मोठी झाली असतील आता.
नाही आधीच नव्हती.
पण फणस आहे एक, हा बघा, हा रस्त्यातला फणस पण तसाच आहे. आणि मी दाखवतो ती वेशीपासून सुरुवात होते जी आमची जमीन, ती पूर्ण त्या कोपऱ्यापर्यंत, जिथे आम्ही आणि रोहित कुंपणाच्या बाहेर उभा होतो त्या कुंपणापर्यंत जी आहे ती माझ्या आजोळची जमीन आहे. बघा बघा जमीन सुरुवात झाली इथून, जी जमीन सुरुवात होते हे पण
हे पण जिथं आपण क्रिकेट खेळायचो.
हां इथे आम्ही क्रिकेट खेळायचो. बघा रोहितने दाखवलं, हा जो मळा आहे लांबच्या लांब माझं बोट दिसतं, इथे आम्ही क्रिकेट खेळायचो आणि पूर्ण स्वच्छ होतं तेव्हा हा मळा. आता लोकांनी झाडं बिडं लावली आहेत, तिथं मळेच्या मळे ओपन होते आणि आम्ही इथे क्रिकेट खेळायचो. हां, आता आता ते दाखवलं ते थोडं वेगळ्या लोकांचं होतं. हां, इथून आमची जमीन आहे. बघा हे जे आता रोहित चढतोय, हा जो बांध आहे ना, हा बांध ही दुसऱ्याची लागवड आहे कोणाची तरी, ही आपली नाही आहे. पण ज्या मळीत मी उभा आहे हा असा पूर्ण वरचा भाग, हे जंगल, हे जंगल नाही आहे, ही पूर्ण आहेत ना काजूची बागा येते, काजूची पूर्ण बागा आहेत आतमध्ये. आणि हे सगळं बघा मळा बघा, हा सगळा शेतीयुक्त मळा आहे, हा शेतीयुक्त मळा आहे. आणि हा पूर्ण मळा जो आहे हा माझ्या आजी आणि आजोबांचा आहे. हे बघा, वाटतं इथे क्रिकेट खेळायचे वाटतं, तुम्ही पण कदाचित अंदाज लावू शकता. हां, क्रिकेट खेळायचे कदाचित नाही, क्रिकेट खेळायचेच, कारण हे बघा स्टंप, आमच्या लहानपणीच्या आठवणी अशा असं ते हे आता इथे खेळतात वाटतं गावातली वाडीतली मुलं. तेव्हा मी जे तुम्हाला दाखवला तिथे खेळायचो. आता बघा इथे पिच बनवलं आहे, हा स्टंप, हे सगळे स्टंप ठेवले तिथे. आणि मी बोललो ज्या माझ्या आमच्याच मामांना दिली आहे जागा, विकली नाही आहे, फक्त ती बागायतीसाठी दिली आहे. हा तो गेट, मगाशी आम्ही कुंपणाच्या बाहेर होतो, आता आम्ही कुंपणाच्या आत आलो आहे. तो इथून तो मेन रोड आहे कुंपणाच्या आत यायला. आणि मी बोललो ती सगळी केळीची बाग, सगळी केळीची झाडं लावली आहेत. बाबा हे झाड कसलं आहे रे, खूप लोकांनी लावलं आहे. हे झाड कसलं आहे तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून एक गोष्ट मी बोललो की तुम्हाला दाखवतो विहीर, ती ही विहीर ती आता बुजली, म्हणजे त्याच्यात पाणी नाहीच आहे.
थोड्या काळासाठी ते पाणी लागलं आणि नंतर ती विहीर आटली.
भाई आता केवढीशी वाटते.
हा ती विहीर आता हा लहानपणी खूप उंच होती, खूप उंच म्हणजे आता बघा ही तुम्हाला सगळं जे दिसतंय, हे बघा हे तुम्हाला जे दिसतंय हे काय आहे, ते सगळं सुकलेला जो आहे हा केळीचा पाला आहे.
लहानपणी एवढी फाटायची.
बघा आतमध्ये पण केळीची झाडं दिसतात तुम्हाला थोडीफार. तर हा सगळा केळीचा पाला आहे, हा केळीचा पाला आहे, त्याच्यामुळे ती पूर्ण त्याच्या अगोदरपासूनच ती माती टाकून बुजवण्यात आली होती. आणि ही आमची जांब, आम्ही म्हणजे आता तुम्हाला माहिती असेल आमच्या तोंडातून ती जांबच निघतं, काजूची झाडं. बघा हे असा एकदम तुम्ही जो आवाज घ्या आता ऐकलात, हाच आवाज आम्ही लहानपणी ऐकायचो, लहानपणापासून ऐकतोय. आणि मी तुम्हाला बोललो का याची लोकं तारीफ करायची की तुमची झाडाची बी खूप मोठी आहे, तर ह्याचं तुम्हाला उत्तम उदाहरण दाखवतो. हे बघा मी तोडतोय, साईज बघा, तर कॅमेऱ्यात काय जस्टिस देतंय मला याची कल्पना नाही, पण याची साईज म्हणजे बिग साईज अक्षरशः. हे बघा साईज बघा, खूप मोठा, अख्खा निघाल्यावर ना अख्खा काजू निघाल्यावर एवढा मोठा. हा बघा रोहितने पण तोडलाय, पूर्ण भरीव काजू आहे आणि बोंड पण तेवढंच जाड आहे. ते बघा तेवढंच बोंड जाड आहे. तुला पाहिजे तर आम्ही काढतो एखादं बोंड. हे बघा कसे पडलेत. हे आम्ही तेव्हा आजीसोबत संध्याकाळी, हा हे खायचे असतात, साडेतीन साडेचार नंतर जमवायला यायचो आणि सगळं घेऊन जायचो.
हे खायचं असतं का?
सगळे म्हणजे सगळे, एकही ठेवायचो नाही, म्हणजे खाली पडलेले. आणि हेच ती आमचं, मी बोलतोय तुम्हाला, काजूचं झाड. काजूच्या झाडाच्या बाजूलाच, बरोबर बाजूलाच हा कापा फणस. आपण मगाशी या कुंपणाच्या बाहेर उभे होतो, आता आपण कुंपणाच्या आत आलोय. बघा रोहित आणि मी. आणि हा तो फणस, तर तो फणस आम्ही चेक करणार दोघं पण. आणि किती बोलली आता आण, एकच? ठीक आहे, आता एकच बोलली आहे मावशी आण. तर तो एक फणस मी चेक करतो, काढतो, त्याचा चीक वगैरे व्यवस्थित इथे पुसून घेतो, तरच गाडीवर ठेवण्यामध्ये मजा आहे. तुम्ही जरा चढतो, दाखवतो तुम्हाला. त्या बाजूला आहे,
एकच आहे वर उंच आहे.
आधी किती लागायचे, आता कमी झाले.
हा खाली कमी लागतात पण लागतात.
बघ त्या साईडला.
कुठे?
हो, एक एक दगड पुढे जा, डोक्यावर बघ.
हा अरे पिकलाय हा, थांबा तुम्हाला दाखवतो. पिकलाय, काठी घेऊन ये.
पिकलाय
मला तो पिकलेला वाटतोय त्या साईडचा, मी जो तुला आधी दाखवला तो.
त्या साईडला.
हा कोवळाच आहे, मला पिकलेला तो वाटतोय जो ह्याच्या अगोदरचा मी तुम्हाला टिचकीने मारून दाखवला तो.
हा
हम्म
हा मला नाही माहिती रे, मला नाही.
बघितलं आहे ना? हा बघा, असा गोल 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 फिरवून काढायचा. आणि हा चीक आता खाली पाड, खाली पाड, तर तो तोंड खाली कर. हा बघा, आता ह्याला माती लावायची आणि ह्याचाच जो असा मोठा ही झाडं आहेत म्हणजे ही पानं आहेत ती अशी घासायची तिथे आणि त्याच्यावर पूर्ण तो चीक पाडून घ्यायचा. तर जेणेकरून काय होतं की तो चीक, हा हा बघा, हा बघा असा चीक पडायला लागला. आणि हा जर तुमच्या कपड्यांवर हातावर लागला तर तो निघत नाही, पूर्ण घट्ट होतो असा. तुमची स्किन जी आहे ती पूर्ण अशी कडक होते. तो आता आम्ही पाडून घेतोय आणि पाडून घेतल्यावर आम्ही निघू इथून. बघा हे माझ्या बाबांचं झाड खूप लागलेत वरती. रोहित बोलतोय आत्ता लागत नाही, पण वरती खूप लागलेत. आणि सध्या आता गावी खूप वर्षानंतर येतोय तर एवढी चाल आता ह्याच्यावर चढायची प्रॅक्टिस नाही आहे. झाडावर उंबील आता तरी खूप कमी आहे. हा रोहित बघ बघतोय ते.
हम्म आधी बाई खूप असत.
आधी म्हणजे अशी तुम्ही पाय टाकलात, एंट्री केलात ह्याच्या मुदात, जांबीच्या मुदात, का तुमच्या पायावरती उंबील चढलेच चढले समजून जायचे. आणि वर असं बघितलात तर माने बिनेवर ते पडणारच. त्याच्यामुळे एक वेगळीच मजा असायची. आता मी तुम्हाला दाखवलं ना की आपल्या शेतामध्ये जी जमीन दिली आहे ज्या मामांना माझ्या, कशासाठी, तर ती केळीची बाग लावायला. तर हे त्यांचं घर जे समोर तुम्हाला दिसते ना दोन झाडांच्या खाली, ते तर तेच ते बागायती करतात.
त्यांचा पण मोठं घर आहे बाबा, त्यांचं घर मस्त आहे.
हां हां त्यांचं पण घर खूप मोठं आहे.
त्यांना त्यांच्या घरी आधी खूप पक्षी प्राणी वगैरे खूप होते.
हां त्यांच्या घरी बैल म्हणजे अक्षरशः जे पिक्चरमध्ये दाखवा ना सर्जा राजा, तशा टाईपमध्ये बैल होते.
अजून पक्षी सांगू नको कोणते काय काय.
हां नाही बैल होते ते नाही सांगणार. ते पक्षी वगैरे होते सुंदर सुंदर. आणि ते स्पेशालिटी हेच की त्यांच्या घरात पोलीस सेवाले आहेत, तर त्यांच्याकडे जे आहे तो शिकारीचा कुत्रा वगैरे आहे.
पोलीस, हा पोलीसवाले ते.
बाई बाई अंगाशी येतो.
थांबता थांबता थांब, अंगाशी नाही येत मला नीट त्याचं स्ट्रक्चर वगैरे कुठे पकडू शकतो. बाहेरची बाजू. चल भेटली गरीब. हम्म असा फणस पकडलाय, कारण माती लावली आहे त्याच्या कारणामुळे आता काय लागणार नाही आपल्याला चीक वगैरे. बघा त्यांच्याकडे अजून पण तो बैल आहेच एक झाडाखाली बांधलेला.
काय बकरा बकरा आहे का?
बकरी वगैरे खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी वगैरे त्यांनी पाळले होते आणि तशाच टाईपमध्ये ते हे करायचे, त्याच टाईपमध्ये ते त्यांची सेवा पण करायचे त्या प्रकारे.
हे कोण आहे?
घरी गेल्यावर त्यांना तेवढं असं आकर्षण वाटायचं त्यांच्या घरी एंटर केल्यावर. आणि आता ही चढणी अशी चढण पूर्ण सरळ बघा, नंतर नंतर जायचं. आणि हा जुना बस स्टॉप हा या गावचा आहे ना जुना बस स्टॉप. आता थोडा बस स्टॉप चेंज झालाय. आता आपण जिथून लेफ्ट घेतला म्हणजे सरपंचांचं घर दाखवलं तो बस स्टॉप झालाय. नाही तर आमचा जुना बस स्टॉप आधीच आम्ही लहान होतो ना चौथी पाचवीला तेव्हा मुंबईला जायचो तेव्हा इथे गाडी पकडायचो. आता इथून एकदा आता ही गाडी वरती चढली म्हणजे आपण साईबाबा मंदिराच्या वरती आलो का माझं गाव चालू होतं. ते मोजून दहा मिनिटाचा डिस्टन्स आहे, मोजून दहा मिनिटाचा डिस्टन्स.